अनाथाला सनाथ करणारा देव असला तरी आपल्याला अगोदर अनाथ होता आले पाहिजे. मी व माझे यांचा अंत होत नाही तोपर्यंत ईश्वर दिसत नाही. सुख दुःखाच्या गोष्टीतून आपला रस कमी होत नसेल तर अध्यात्माची गोडी निर्माण होणार कशी? मान अपमान दोन्ही बाजूला ठेवा. बघणाऱ्याला जसे भांडे रिकामे दिसते पण त्यात हवा असते, त्याप्रमाणे सर्व मोहातून मुक्त झाल्यावर परमेश्वर भेटल्याशिवाय राहणार नाही. मित्र, परिवार, नातेवाईक ह्यांच्या गर्दीत आमचा, आमचे, आपला पसाराच खूप मोठा करता करता देवाजवळ बसायला वेळ भेटत नाही. क्षणभर थांबून अनुभव घेणारे देव कसे ओळखणार? लहान सहान कामासाठी परीक्षा देऊन थकलेल्या मेंदूला ही परीक्षा कठीणच वाटते. प्रत्येक ठिकाणी परीक्षा द्यावी लागते, त्याशिवाय पर्याय नाही. कोणती परीक्षा देणार? विचारवंतांचे लेख व उपदेश ऐकून एका विचाराने प्रगती होते. मार्ग सल्ले देणारे कितीही भेटले तरी स्वतः एका निर्णयावर ठाम राहा. एक गुरु एकच ईश्वर चरणी नतमस्तक होऊन पहा. एक गुरु एकच ईश्वर, एकाच ईश्वराचरणी नतमस्तक होऊन पहा. चमत्काराच्या नादी लागू नका. चमत्काराच्या नादी लागून सात वारांचे सात देवांची वारी करून देव भेटत नाही. कितीही धडपड, कितीही त्याग केला तरी कर्म सुटत नाही. कर्म करावेच लागते. पावलोपावली सल्ला देणारे भेटतात म्हणून उतारे उपाय करत फिरणे म्हणजे अध्यात्म नव्हे. कुठे काही चुकत तर नाही, कुठे काही चुकत तर नाही ह्या भीतीने जगताना कसा देव पावणार? देवाची कृपा होईल की देवाचा कोप होईल, अशा कितीतरी प्रश्न शंका मनात राहत असेल तर तो परमात्मा कुठे राहणार? सहज भाव पाहिजे, मनात शंका नसावी. सर्व ईश्वराच्या कृपे, सर्व ईश्वराच्या इच्छेप्रमाणे. मला काही समजत नाही, तुझी सेवा तू करून घे. चांगले वाईट, सुख दुःख, कमी जास्त काही मनात आणू नका. भगवंताकडे काही मागू नका. देणाऱ्याचे हात हजार आहेत, आपल्या दोन हातात ते नाही राहणार. तू मला पाहिजे, तू भेटला त्यात सर्व आले. जिथे काहीच नाही तेथे पण काहीतरी असते. आम्ही काय मान्य करतो त्याला महत्व नाही, त्याने दिलेल्या जीवनाचा आम्ही कसा उपयोग करतो ते महत्वाचे, आणि त्यामुळे आपल्याला महत्व प्राप्त होते. आणि आपल्याला महत्व प्राप्त व्हावे म्हणून सद्गुरुचरण धरावे. चमत्काराला लांबून नमस्कार करा. चमत्काराला लांबून नमस्कार करा.